गीतेच्या पंधराव्या अध्यायात जीवनाचे संपूर्ण शास्त्र सांगितले आहे. येथे गीता चिंतन संपले आहे. सोळाव्या व सतराव्या अध्यायात भक्ताच्या वर्गीकरणाचा व त्याच्या हेतूंचा म्हणजे श्रद्धा, तप, दान यांचा विचार गीतेत सांगितला आहे. अध्याय पंधरावा पूर्ण योग आहे. येथे गीता दर्शनातील सर्व चिंतन परिपूर्ण झाले आहे. अध्याय सोळा व सतरा परिशिष्ट रूप आहे. मनुष्याचे मनात व त्याचे मनाचे प्रतिबिंब असलेला जो समाज, त्या समाजात दोन वृत्तींचा किंवा संस्कृतीचा अथवा दोन संपत्तींचा झगडा सुरू असतो. दैवी संपत्तीचा विकास करून वाईट प्रवृत्तीचा त्याग करण्याची शिकवण सोळाव्या अध्यायात भगवंतांनी दिलेली आहे. ते पहिले परिशिष्ट होय आणि दुसरे परिशिष्ट सतराव्या अध्यायात आहे. यामध्ये कार्यक्रम योग सांगितला आहे. यात रोजचा कार्यक्रम सुचविला आहे असे विनोबाजी भावे म्हणतात. ते पुढे म्हणतात की आपली वृत्ती प्रसन्न व मोकळी राहावी असे वाटत असेल तर आपण आपले वर्तन बांधून घेतले पाहिजे, म्हणजेच आपला नित्यक्रम ठराविक भूमिकेवरूनच चालला पाहिजे. त्या मर्यादेने व एका निश्चित नियमित रीतीने आपले जीवन चालले तर मन मोकळे राहू शकते. नदीचे दोन्ही काठ नीट बांधलेले असले तर मधला प्रवाह मोकळेपणाने सातत्याने वाहत राहतो. जिथे नदीला बांध नसतो तिथे ती अस्ताव्यस्तपणे वाहते, तिला शिस्त नसते. तसेच आपल्याला सूर्याचे उदाहरण सांगता येईल. तो नियमित आहे, तो स्वतंत्र व मोकळा आहे. त्याचे नियमितपणात त्याच्या स्वतंत्रतेचेच सार आहे. सूर्य हा ज्ञानी पुरुषांचा आचार्य आहे, कारण भगवंताने सर्वप्रथम कर्मयोग सूर्यास सांगितला आहे व सूर्याने मनुला म्हणजे विचार करण्याला करणाऱ्या पुरुषाला सांगितलं आहे. आपले जीवन आपल्याला ओझे न वाटता आनंदाचे वाटावे यासाठी आपण आपले वर्तन नियमित ठेवले पाहिजे. ते कर्तव्य तत्पर सुद्धा असले पाहिजे. कर्तव्य करायचे तर त्याची योजना माहिती हवी. यज्ञ, दान, तप या तीन गोष्टींनी ही योजना पूर्ण होते. हे तीनही शब्द सर्वांच्या खरे तर परिचयाचे असले तरी त्यातील अर्थसुद्धा नीट समजून घेतला पाहिजे. यासाठी या अध्यायाची योजना भगवंतांनी केलेली आहे. या अध्यायाचे सुरुवातीलाच अर्जुनाने भगवंतांना एक प्रश्न विचारला आहे, कारण यामागील अध्यायातील म्हणजे तेविसाव्या श्लोकात भगवंतांनी सांगितले की शास्त्रविधीचा त्याग करून मनास वाटेल तसे आचरण करणाऱ्यांना सिद्धी म्हणजे यश, सुख व परमगती मिळत नाही. आणि ते ऐकून अर्जुनाच्या मनात साहजिकच शंका उत्पन्न झाली की शास्त्रविधी जाणणारे लोक तर अगदी खूपच कमी आहेत, आणि बहुसंख्य लोक शास्त्रविधी तर जाणत नाहीत, पण ते आपापल्या कुलपरंपरा, वर्ण, आश्रम, संस्कार इत्यादीचे श्रद्धापूर्वक पालन करतात, यजन करतात. मग अशा लोकांना नीच म्हणजे आसुरी योनी प्राप्त होते का, किंवा श्रद्धापूर्वक केलेल्या कर्मामुळे उच्च स्थिती प्राप्त होते? अर्जुनाच्या या प्रश्नाला भगवंतांनी या अध्यायात सविस्तरपणे उत्तर दिले आहे, ते आपण पाहूया. इथे आपण थांबूया.